हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि या दिवशी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे. तर त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर ही सफला एकादशी वर्षातली शेवटची एकादशी आहे आणि त्यामुळे ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत करत असतो. हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचप्रमाणे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. त्याचप्रमाणे सफला एकादशी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित आहे आणि त्यामुळे या दिवशी लक्ष्मी आणि नारायण यांची एकत्रित पूजाही केली जाते. तर या दिवशी लक्ष्मी नारायण तत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या काळात केलेली सेवा, उपासना आणि उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा फक्त 1 दिवा. हा दिवा लावल्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात मुलांची प्रगती होईल, मुलांना यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण अगदी तुम्ही तुमच्या घरीच तुम्हाला जर वेळ आहे तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 9 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची म्हणजे तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. आणि या वेळेत जर आपण हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला खूप लगेचच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत म्हणजे मुलं आणि मुली या दोघांसाठीही हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे.
प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मुलांना आपण ज्या काही गोष्टी चांगल्या सांगत असतो मुलांनी त्या ऐकाव्यात असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. पण कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. मुलं भरपूर शिकलेली असतात पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती पण आता मुलांना अभ्यास करावा असा वाटत नाही. मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. मुलं वाईट व्यसनी लागलेली असतील किंवा घरामध्ये लहान मुलं आहेत आणि ती सतत हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील आणि सांगितलेलं ऐकत नसतील किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांनी जेवण सोडून दिलेलं असेल तर हा एक उपाय तुम्ही उद्या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे सफला एकादशीच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्यामुळे मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ घालायचं नाहीये. पिवळा रंग येईल त्यामुळे तुमच्या दिव्याला. तर त्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं हळद घालायचं आहे आणि त्या पिठाचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर एक प्लेट किंवा तामण घ्यायचे आहे आणि तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. ठेवताना डायरेक्टली तुम्ही ठेवू नका, दिवा प्लेटमध्ये ठेवा. त्याचबरोबर दिव्याखाली थोडंसं तांदूळ टाका आणि हा दिवा तुम्हाला या तांदळावरती म्हणजे या प्लेटमध्ये ठेवायचा आहे किंवा थोडीशी हळद टाकली तरीही चालेल आणि हा दिवा तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, म्हणून आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तेल तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाला वापरता ते तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक वेळेला विष्णू सहस्त्र नामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर या 2 वस्तू अभिमंत्रित करून या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने हा दिवा आपल्या मुलांवरनं आपल्याला ओवाळायचा आहे. आता किती वेळेला ओवाळायचा आहे तर 7 वेळेला तुम्हाला हा जो दिवा आहे तो मुलांवरनं ओवाळायचा. ओवाळत असताना कोणाशीही बोलायचं नाहीये, मनामध्ये एक सकारात्मक तुम्हाला विचार ठेवायचा आहे. हा उपाय मी माझ्या मुलासाठी केला आणि माझ्या मुलाच्या सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत असं मनामध्ये तुम्हाला विचार ठेवून हा जो दिवा आहे तो मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. तिथे तुम्हाला व्यवस्थित चांगली जागा दिसेल तर त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. घराच्या बाहेर ठेवताना हा जो दिवा आहे तर या दिव्याची दिशा दक्षिण दिशेकडे येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतर कोणत्याही दिशेला तुम्ही हा दिवा तोंड करून लावू शकता. जर हा दिवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या खिडकीमध्ये जरी ठेवून दिला तरी सुद्धा चालेल. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथे असणारे कीटक, पक्षी, मुंग्या हा दिवा खाऊन जातील. तर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि आपल्या हातून सुद्धा एक दान घडलं जातं. म्हणून हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा दिवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा उतरवून घेऊ शकता किंवा आपल्या घराच्या 4 दिशेला आपल्याला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर मग एकच दिवा आपल्याला बनवायचा आहे का? तर हो, तुम्ही 2 मुलं असतील तरीही एकच दिवा बनवायचा आहे. 2 मुलांवरनं तुम्हाला एकच दिवा ओवाळून घ्यायचा आहे. 3 मुलं असतील तरी सुद्धा एकच दिवा हा तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष दूर होतील. जर मुलांना काही नजर दोष लागलेली असेल, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात, मुलांची प्रगती होत नाही आणि मुलांना नजर दोष जे आहे तर ती बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा मुलांना नजर दोषही लागत असते. त्यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. तसेच मुलांच्या कुंडलीमध्ये ग्रह कमकुवत असतील तर मुलांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे अशा विशिष्ट तिथींवरती मुलांसाठी काही छोटे मोठे उपाय जर आपण केले तर मुलांना लागलेले नजरदोष, मुलांच्या कुंडलीमधले असलेले ग्रहदोष हे दूर होतात आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होते. म्हणून हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी मुलांसाठी अवश्य करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.